परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 3 डिसेंबर. परमार्थाने जीवन निरामय होते. परमार्थाचा आपल्या जीवनाशी अगदी जवळचा संबंध आहे हे लक्षात येणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. याला शुभेच्छा असे म्हणतात. ही परमार्थाची पहिली पायरी आहे. परमार्थ याचा शब्दशः अर्थ परम अर्थ. अर्थ म्हणजे जे काही आपण प्राप्त करून घेत असतो ते. जीवनात आपण धन, विद्या, मान, सत्ता अशा अनेक गोष्टी प्राप्त करून घेत असतो. या सर्व गोष्टींमध्ये परम अशी जी गोष्ट तिला परमार्थ म्हणतात. या परमार्थाने आपले इहलोकी आणि परलोकी कल्याण होते असे शास्त्र सांगते. भगवद्गीतेत भगवंत म्हणतात, पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याण कृत्कश्चित दुर्गतिं तात गच्छति. या लोकी आचरलेला जो कल्याणप्रद मार्ग आहे, जी वाटचाल केलेली आहे, ती इथे किंवा मृत्यूनंतर परलोकी वाया जात नाही. आपल्याला मात्र वारंवार प्रश्न पडत असतो की परमार्थाची आपल्याला उपयुक्तता आहे की नाही, पारमार्थिक साधनेचा काही लाभ होतोय की नाही. अंतर्मुख होऊन विचार केला तर लक्षात येईल की आपण जगतो त्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे क्लेश निर्माण होत असतात. आपल्याला कधी संताप येत असतो, कधी मत्सर वाटत असतो, कधी द्वेष त्वेष निर्माण होत असतो. या सगळ्या गोष्टी आपल्या आत निर्माण होत असतात आणि या गोष्टींचा परिणाम म्हणून आपण दुःखी होत असतो, एक प्रकारे थकत असतो. कधीकधी आपला जगावरचा, आपल्या स्वतःवरचा विश्वास उडत जातो आणि त्यामुळे एक असुरक्षितता जाणवायला लागते. या सगळ्यापासून मुक्त निरामय होण्याचा, आत्मविश्वासपूर्वक जीवन जगण्याचा मार्ग परमार्थाने प्राप्त होतो. परमार्थ असे सांगतो की आपण आपल्या स्वतःकडे बघायला शिकावे. दृष्टी आत वळवून म्हणजे अंतर्मुख होऊन शांत बसावे. आपल्या मनात जी विचारांची प्रक्रिया चाललेली आहे त्या प्रक्रियेकडे बघायला शिकावे.
हे आत बघणे म्हणजेच आपली स्वतःची योग्य प्रकारे ओळख करून घेणे. आणि जेव्हा स्वतःची ओळख होते तेव्हा लक्षात येते की आत आपल्यामध्ये संताप आहे, मत्सर आहे, राग, द्वेष अशा कितीतरी त्रासदायक गोष्टी आहेत. म्हणून मग सावध होऊन साधना करीत करीत या गोष्टींपासून दूर होण्याचा प्रयत्न आपण सुरू करतो. असा प्रयत्न नित्य करत आपल्या शुद्ध निखळ आत्मस्वरूपाला जाणणे हा परमार्थ आहे. परमार्थ म्हणजे एक प्रकारे आपल्या मानसिक, बौद्धिक, वैचारिक विकासाचा मार्ग आहे. परमार्थाने ऐहिक आणि पारलौकिक कल्याण होते. कल्याण म्हणजे काय? बाहेरून ते कळेल न कळेल, पण अंतर्गत फायदे मात्र आपल्याला बऱ्याच प्रमाणात मिळतात. जीवनाचा विचार करण्याचा एकूणच मोहरा बदलतो. आपल्यामध्ये असलेले राग, लोभादी विकार कमी होतात. आपल्यामध्ये असणारी दया, स्वाभाविक प्रेम वाढीला लागते. ईश्वरभाव, सद्गुरुनिष्ठा वृद्धिंगत होतात. हे सर्व कणाकणांनी वाढायला लागते. आपली मनोवृत्ती व्यापक होऊन त्याचा परिपाक म्हणून अत्यंत समाधानी, स्वस्थ, शांत जीवन आपण जगू शकतो. एक सुरक्षित, निश्चिंत जीवन जगू लागतो. यालाच इहलोकीचे कल्याण असे म्हणतात. तसेच परलोकीचे कल्याण देखील हेच आहे. म्हणून प्रत्येक जीवाने परमार्थ मार्ग समजून घेत साधनेवर निष्ठा ठेवून, ईश्वरावर निष्ठा ठेवून आपले इहपर कल्याण करून घ्यावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.